किसी और की तरह डोलता नहीं, तेरी और कैसा हूँ मैं, तेरी और सा हूँ, तेरी और
चहा करायची बसली मी, चहा बी केला नाही.
तेरी और कैसा हूँ माझी मम्मी माझी ग मम्मी माझी.
कोण आहे? कोण आहे?
व्हिडिओ बनवतोय. तर आपण भावानं बघू शकता, आमची मम्मी मला मॅगी करून देणार आहे.
मस्ती मॅगी
बघू शकताय, तिनं आता मला मॅगी आणली, अंडी आणली, काय काय आणलंय. एवढं जीव एका लेकाराव म्हणजे काय कष्ट आहे का? दूध बीत सगळं काय. आमच्या आई माझी लई माया करते.
मॅगी सकाळ
अय, आता करायची.
नाही, आता अंडी आणली ती भात करणार आहे.
व्हिडिओ चालू आहे, येड्यानं करू नको. तर भावानं आमची मी मला मॅगी करून देणार आहे, खूपच चांगली अशी छान अशी.
खा, खूपच छान.
दे गया, चेष्टा करू नको, तो व्हिडिओ चालू आहे. माणसं काय म्हणते रे, खोटं बोलतोय काय?
कोण कोण
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ
वेडे, एकशे पंच्याऐंशी जण व्हिडिओ बघणार आहेत तुझे, एकशे पंच्याऐंशी सिंगल नव. दे लवकर मॅगी बिगी करून.
काय काय करू दादा, भात मसाला करायला बसली या. तुझं मधनच काहीतरी कसं आलं रे? हा,
अगं एक एकुलती एक मुला मुलाची किती हवा झाली पाहिजे
कशी हवा तुझं
आणि तो अशी करते होय हा?
वाळा वाळा आल्या
भगवान दे ग, चेष्टा करू नको कसं.
वाळा आल्या बघ की
ए गबस.
करायची बसली गावाची कवा
का आणले अंडे?
अर्धा डझन आले मग.
होय, आय आहे का सोन आहे, बघू शकता तुम्ही. आमच्या आई आमची माझी लय माया करते का तर मी एकुलते काय. पण कसं आहे, आयुष्य बेकार आहे. फुटले काय मम्मी अंडे? तो पिवळे जर झाले. अंडे खाल्ल्यानं काय होतं सांग? अंडे खाल्ल्यानं आपली उंची वाढते, गोरं पडतो आपण, रक्तात बदल होतो, पिवळं रक्त होत आपलं. <laughs> कर की मॅगी. अगं चार आणले ते.
अरे दम की बाबा, ही शिस्त ही शिस्त आहे, काय करू काय आता? दोनच आहेत गॅस.
तुझं म्हणणं आहे काय, गॅस आणून द्यावा अजून एक?
हो दे की आणून द्यायचं. एवढा कामाला पडला.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
माणसानं पुढे वापर करते का काय?
ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਆਉਂਦਾ।
होय नाही सांग की तुझ्या लेकीला
कुणाच्या गाडीत गॅस
चालत हात करून.
आता कोण गेली तिकडे?
दिसतोय का मी त्यात?
तू खातोय ना?
हे त्यात कॅलरीज लय असते, त्यानं पोट येतं.
काय?
पोट
हा, पोट येतं, ह्यानं येतं, त्यानं येतं, मग खायचं काय नेमकं? <laughs>
पोट येतं का मग? खरं तुला चेष्टा उठते का?
बिस्किट खाल्लं पोट येतंय,
खरंच येतं, येणं येणं पोट येते.
टोस्ट खाल्ली पोट येतंय.
कॅलरीज असते त्यात, कॅलरीज.
हम्म. खायचं काय नेमकं?
कॅलरीज काय होतं, आपलं पोट येतं. प्रोटीनचं खायचं, अंडी, मटण,
त्यानं पोट खाली जात.
हा काजू बदाम तसलं काय चांगलं चांगलं करायला बीच.
सांगायला
हा सांगायला वर तुला काय माहित आहे?
तुझं लय माहित.
हम्म गुळाचा खर्च आपल्या छान चपाती खाऊ द्या, कार्बोहायड्रेट्स. हा
अरे खा की दाद्या, त्यात खाली तुकडं ठेवले तिथे.
काय अगं पोट येतं का ते ना, चेष्टा नाही मम्मी करत. मी गोड खायचं बंद केलंय. मी सकाळी रात्री अमृतसर खाल्ला का, सगळं बंद केलंय बाय आपण. फक्त लक्ष द्यायचं आता डाएटवर. बॉडी बॉडी बनवायची, बॉडी. बे
कोण आहे?
नाही नाही खो.